काय रे, तर गाड्या तिकडे लाव, गाड्या साईडला घे, साईडला. माग पुढं कळत नाही लोकांना, काय पियल राहते काय कोण दिवसा डावळ्या माणसाला जशी उन्हाचा आराम करा म्हणलं तर काय तो काय यांच्या डोक्यात पाणी झालं काय कोण काही कळा नाही. इकडून झालं इकडून लावून राहिलं, तू सांगितलं ना वाय साईडला वाय.
हो मॅडम नमस्कार.
हा काय
काय म्हणजे?
आता काय
अहो केस लिवायची मला.
काय केस?
केस कायची राहती?
आता केस काय डोक्याचे पायाचे हाताचे?
अहो तुम्ही थोडं काय लय ताण दिसत, लय आरोपी धरले काय?
आरोपी नाही हे लोक, काय कमी आरोपी?
अहो मॅडम असं थोडं व्यवस्थित बोललं तर मला सांगते. एक तर तुमचे कपडे टाईट फिट पाहूनच माणूस घाबरतो तुम्हाला, आणि मग पोलिसाला माणसं घाबरते ना.
काय झालं माझ्या कपड्याला? हा मग तू एवढं घाबरतो का?
आणि मग काय
मग असं इकडून ना समोर उभा राहा असा.
काय झालं माहिती आहे का, मी
हा आय काय सांगितलं बोलू राहील ना तू तिकडा. हा
माझी मैत्रीण पळली.
मैत्रीण?
हा काय झालं, तिचं आणि माझं आहे ना लफडं होतं.
हा
मग ते झालं घरच्याला माहिती.
हा मग
आपण मग तिला म्हणलं ना दम मार दर्शिक, आजच्या दिवसात लग्न करणार मी, पैसा पाणी पाऊसा. तिला दम नाही निघले, एका म्हाताऱ्याबरोबर गेली पळून ती. मग तिचं वर्णन तुम्ही लिहून घ्या.
म्हातारी मैत्रिणी बरोबर मित्र हा काय कोणाबरोबर गेली?
अहो माझी मैत्रीण म्हाताऱ्याबरोबर पळाली पैसा पाहून.
हा ती झोप नाही झाली माहिती त्याच्यामुळे असंच राहिलं.
काय केलं तुम्ही, जागरणात गेलते काय?
जागरात तुला कॉमेडी दिसू राहिले का? मी पोलीस कळतं का?
अहो जागरण म्हणजे देवाचं जागरणाला म्हणून राहिलो मी.
मला मी कॉमेडी दिसू राहील तुला.
तुमचं लय ताण ताणाव हे काय बाबा, किती गाड्या लागेल एवढं रात्रीच धरल्या काय तुम्ही?
ते लग्न असलं ना. नाही हो, इकडे शेजारी लग्न आहे मोठं आमदाराच्या पोराचं. मग ते काय झालं?
बस जाऊ दे.
हा
मी काय म्हणतो, आता जर मैत्रीण गेली पळून, आता मी कोणा संग लफडं करू, मला जमत नाही.
हा म्हणजे लपडीची होती का?
अहो तिच्या सोबत माझं लफडं आहे, ती लफड्याची नव्हती.
हा असं सांग ना मग.
मग आता ती गेल्यावर परत का भेटन का मला? तिथं रोडवर पडेल का बाय?
आणि लपडं घर माहिती होतं का तो?
कोणाचं? आम्हाला लग्नच नाही व्हायला ना हो मॅडम, तुम्ही असे काय बोलू राहिले?
बिना लग्नाचं लपड, ती बी पोरगी कोणासोबत पळून गेली.
अहो आमचं दोघांचं झिंगाट होत.
झिंगाट होत.
हा
झिंगाट काढू का? हा मला सांगू राहिला आणखीन
अहो तुम्ही लिहून घ्या ना, तक्रार लिहून घ्या तुम्ही, असं काय करू राहिले?
काय तक्रार सांग एखादा म्हातारा माणूस सांग, बाप आई कोणी आहे का नाही तुला?
अहो घरी माहीत झाल्यावर मारतील ना, म्हणजे आता घरच्याला आणू सांगायला.
हा सांग वर्णन सांग.
तुम्ही लिह लिहून घ्या.
हा
हम्म लिहा ना.
बाजूला बाजूला इकडून आण या साईडला. हा
पायल, तिचं नाव पायल हे. अं, मस्त I D.
कोण पाहिलं? कोण पाहिलं?
अहो तुम्ही पहा तिला, तिचं नाव पायल आहे मॅडम.
हा पायल पुढं
पुढं नाही, मला पायलच माहिती, मला तिच्या आडनाव नाही माहिती.
हा पायल.
हम्म, पायल.
हा.
ती आहे साडेचार फूट.
उंची?
हा, वर्णन तिचं कलर आहे ना बरा आहे तुम्हाला, असं तुमच्यापेक्षा बरं आहे थोडा.
हा. बरं आहे म्हणजे मग तुला पट, तुला माहिती आहे ना ती थोडी काळी सावळी आहे अशी, मग तुला पटली कस काय? हाय काय करू आला तू? उभा राह इकडे, उभा राह.
अहो
मी तुला सांगितलं खाली बस म्हणून, बसला कस का तू खुर्चीवर?
रा- रात्रीच्या धरून मला झोप नाही ती गेल्यापासून.
मग वय तिकडे जा.
तुम्ही असं सिरियस घ्या ना मॅडम.
आम्ही सिरियस आहे, मी रात्री पण सिरियस.
तुम्ही कधी प्रेम करायला आहे का नाही कोणावर?
आम्हाला टाइम नाही, आम्ही जर असं टाइमपास केला असता ना पोलीस झालीच नसते मी.
अहो मला भाकर नाही, तिचं सारखं सारखं ध्यान येऊ राहिलं बाया, इकडून येते का तिकडून येते का.
अरे माणसासारखा माणूस.
तिचं ते ब- तिची ती केसाची आदा लय लय भारी, इतकी भारी मॅडम आहे ना, लय भारी.
का पैसे नेले का तोय? कोणती मॅडम?
अहो तुम्ही मैत्रीण ना, तुम्हाला तुम्हाला नाही हो, तुम्हाला काय.
पायल. हा पायल म्हणलं तू, पायल. हा कुठं?
हम्म, पायल पायल नुसतं तिचं असं पायल असं आवाज.
एवढं ना सांग, कधी गेली ती सांग.
अहो ती आम्ही ना भेटत असताना तिला फोन आला.
हा.
आम्ही दोघं मक्यामध्ये होतो.
हा.
फोन आला, मला वाटलं घरच्याच गाई गाई पळाली तिथे
तिथूनच पळून गेली का?
मक्यातूनच.
अरे मग गेली असं एखाद पैसा माग, वय जा घरी झोपून घे.
आ तुम्ही लिहून तर घ्या ना नंबर गिंबर, काही सापडल्यावर मला कॉल करा ना.
रिकामे तांडे आले ते आपले. कोणाचा नंबर?
अहो माझा घ्या, नाही तर तिचा घ्या, तिला सापडा तुम्ही.
हा सांग नंबर सांग.
घ्या, चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हा. चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हा हा तेवढं पहा हो.
जा घरी आता. हा मी पाहून घेईन, जा.
त्याच्या वाचून आहे ना मी जेवलो नाही हो.
हा
हा झोप सुद्धा नाही हो मॅडम पहा.
जा माहिती. ये कुठे चालला, जेवला नाही? हा
अहो ते लहानपणापासून.
लगेच आवाज नाही करायचा. जेवेल नाही तर मी तीन दिवसापासून जेवायला नाही, ते गेलं कुणीकडं. ज्यांच्या बायका मैत्रिणी पळात्या तरी कशा, पैसे पाणी कमायचे अक्कल नाही, चालले लफडे करायला. त्याच्यामुळे ती बाई म्हाताऱ्या मागं पळून गेली. म्हाताऱ्याकडे पैसा असेल ना. अय काय
हा जाऊ ना मग आता या बा.
तो माडून पाहिजे इकडे पाहा ना आता रस्ता घर कुणीकडे काय कुणीकडे कुणीकडे जायचं.
नाही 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 घर आहे ना आपला बंगला काही.
मग इकडे पाहा ना रस्ता तर पाहा.
रस्ता तर पाहतो पण तुला विचारतो, तुझ्या घरचे परत तुझं प्रियकर पाहायला येणार नाही ना?
मग पाहू नंतर आला तर आला, नंतर तर गेला.
हा? तेच म्हणतो मी, नेमकं काय बुवा आपल्याला त्रास व्हायला नको मला. हा
पाहू नंतरच्या नंतर.
असं चला मग आपल्या घरी जाऊ मस्त, आता तिथंच आणि फोन करू काही.
हम्म. हा मग त्याला लगेच हानी म्हणून करत दिसत.
हा मग
काय खाऊ पिऊ देतं का नाही बाबा?
हो
किती लांब आहे घर?
आलं आता जवळ आलं.
अय
इकडे कणी गाड्या नाही, ट्रॉफिक जाम राहते इकडे.
अय इकडे कुठं पंक्ती इकडे बस राहील जेवायला.
हा
I I I अरे कुठे चालले इकडे कुठं?
नाही घरी चाललो.
घरी
आमच्या आमच्या घरी चाललो आम्ही.
हा
लग्नात येईल होती का कुठं?
गेलो तो.
काय चालले इकडे इकडे
या, काय काय म्हण
लग्नात तिकडे चालले तुम्ही, इकडे कुठे चालले?
काय घरी चाललो आमच्या घरी जेवायला.
घरी चाललो जेवण खाऊन.
आमच्या घरी?
हा तिकडे बंगला आहे ना आपला.
आम्ही लग्न जेव लग्न जेवलो आणि घरी चाललो.
बाबा वय काय?
हा वय पासष्ट.
वय तो वय काय?
चोवीस.
चोवीस. तू कोणी पोरगी का बाबाची?
नाही.
हा तिकडं.
वय काय म्हणली?
चोवीस.
चोवीस. बाबाची पोरगी आहे का?
नाही, त्यांची प्रिय करावं.
मग प्रियकर
हम्म.
बाबा जमलं तुम्हाला?
हा मग आता काय करणार आहे? मला काहीच नव्हतं, बा बायको नव्हती.
हा
मग ती तिला सांगितलं आपली प्रॉपर्टी भर प्रॉपर्टी भरपूर आहे, चला आपल्या घरी. मला दोन टाईममध्ये जेवण वगैरे करील, आरामशीर राहील बंगल्यात, तिला काही काम नाही धंदा नाही.
म्हणजे लग्न करणार आहे का?
हम्म.
आणि तो पाहिलं काही
झालं आमचं जवळजवळ.
नाही, पहिलं काय नाही माझं, काहीच नाही.
नवरा गिवरा प्रियकर
काही नाही.
अं, वता पण दिला सोडून.
मग कधी सोडलं?
हम्म, झालं दोन तीन दिवस.
हा का?
हम्म.
काय नाव आहे तो?
हम्म, पायल.
पायल.
हम्म.
हा बरोबर आहे. प्रियकर आहे ना, त्याला का बरं सोडलं?
हा, हे म्हाताऱ्यानं आणलं मला.
पायल. हम्म बरोबर आहे. आता ते एक आला होता, तो म्हणला होता पायल नाव आहे तिचं, केस गिस कलर हा हीच वाटत. पायल नाही ना?
हा.
तो प्रियकर होता ना असं जाडा बुट्टा.
हम्म, हा होता.
तुला म्हणलं होतं ना याच लचंड काही उभे राहतील पुढं चौकशी
काय मग? मग त्यांना मिसिंग कंप्लीट केली असेल.
नाही का कंप्लीट केली तर जाऊ दे, करू दे, आपण जाऊ सरळ निघून. आम्ही केलेलं आहे.
माय संग बोला, माय संग काय झालंय?
हा काय नाही
काय नाही,
हा
हे बा आता ते ती काय अल्प होईल नाही, त्याच्यामुळे ती पळून आणली म्हणून काय लय मोठा गुन्हा होणार नाही.
पण असं कुठं लिहिले दोन दोन तीन तीन लपडे करायचे?
नाही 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 पैसा आहे ना आता मला
म्हाताऱ्याने पैसेच लालूच दिली मला.
नाही नाही न चोवीस वर्षाच्या पोरीला फसून आणलं तुम्ही.
बायको नाही. नाही नाही फसून आणलं म्हणजे मला बायको नाही ना, मग आणलं तिला.
आपण तुमच्या वयची बा ना एखादी बाबा.
भेटाना ना वयाची अशी.
पोरीस पोरी पळून राहिले तुम्ही. आता तिचा तो प्रियकर आहे, तो येडा येडा होऊन पडन तो कुठंतरी.
आता काय करणार आहे आम्ही? तिला तिला मला पसंत केलं.
तू बायजबरी येईल का काय?
यायला पैसे लालूच दिले पण मी आले.
किती पैसे दिले?
दिले नाही अजून.
आता तिच्या खात्यावर टाकून देतो पाच लाख रुपये.
देणार आहे का? इथं बैस, वय इकडं बैस इथं टपकन. आणि जिकडं आलं ना जिथून आलं तिकडं जायचं. पोरीचं नाद नाही, तिचा प्रियकर यायला तर त्यांनी तक्रार करेल माझ्याकडं.
पण आता ती आता आम्ही रजिस्टर केलं.
केलं का रजिस्टर?
नाही केलं.
ती नाही म्हण राहिली, तुम्ही हा म्हण राहिले. काय खोटं चालत नाही बरं का इथं?
हा
खोटं चालत नाही गाडीत बसून नेईन मग. ढवळ्या घरात जायचं का?
नाही नाही मग आता गाडी दे- जाऊ तिकडं. पण ती ती मला तर आता लय मुश्किल आहे ना, दोन वर्षापासून बायको नाही काही नाही मला.
नाही नाही मग तुम्हाला ना ते चक्की पिसायला जावं लागेल.
हा आज करा काहीतरी घेऊन टाका तुम्ही.
मला हे पाहिलं का बाबा काय मी वयस होय पाहणार नाही बरं, दांडा आहे माझ्याजवळ.
हा दहा एक हजार रुपये. हा दहा एक हजार घ्या, मिटून टाका.
चल निघा निघा.
आणि तुम्ही सांगा सापडलीच नाही म्हणून.
पोरीच्या वयाची पोरगी खुशाल ती इकडं फसवून आणली.
अहो पण ती तयार आहे ना.
ती नाही तर तू तयार आहे?
तुला हा लागतो का तो लागतो?
मला तर तोच लागतो, पण त्याच्याकडे पैसा लय आहे.
पैशाला काय करते, तो चांगला आहे ना, पैसे कमवून आणीन.
हा.
याचे राहिले किती दहा बारा वर्ष.
झाले मॅडम माझे.
हे असं नाही करायचं, ज्याच्या संग राहायचं ना त्या संग प्रामाणिक राहायचं कधी पण. हा चल निघ, लगेच निघायचं.
हा. मला नाही राहायचं ते संग, तू जाय बाबा म्हातारा.
हा चल निघायचं लगेच.
अरे आज नको करू, बदलू नको.
नाही नाही, मला नाही राहायचं.
हे पाहिलं का बाबा, पोरगे नाही म्हणाले गुन्हा दाखल करेन बर का.
हा काय पण तुम्ही काहीतरी घ्या मिटवा.
मिटवायचं नाही हे काही. काय वाटतं तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये खेळ वाटतो काय? हा चल लगेच निघायचं.
अरे आता काय तुम्ही लय मोठी शिकार घालवली माझी.
हा शिकार, हा हे तुमचे धंदेच झाले, कडक कपडे घालून पोरीला फसवायचे, पैसे दाखवायचे, आम्हीच दाखवायचे.
मग हा
हा
मग आता मी किती व यांना देऊन आणली ती.
या ना देऊन म्हणजे काय, कुठून आले आहे ते बाई ते पोरी जमा करायचे आणि घेऊन जायचे लांब लांब विकायचं त्यांना नेऊन.
हम्म. मग नाही नाही, मी जवळच ठेवायला आणली होती.
चल निघायचं लगेच, चल निघा, नाही तर मग तिकडे माणसं बोलीन बरं का अजून.
अहो ऐका.
काय तू पण आता एका जवळच नीट राहायचा.
हम्म.
चल तो आला होता, तो येईल आता, तुला येतच बाईस माझ्याजवळ, तो आला का मग तुला घेऊन जाईल.
हा हा
आणि हे असे फसवेगिरी यांच्या मागे नाही लागायची, यांचे फक्त कपडेच कडक राहत असते, यांच्याकडे काय नसतं. चल फोन लाव आता त्या तो लवरला फोन लाव.
हा.
कोण आहे तो प्रियकर चांगला एवढा मोठा गट्टाची गट्टा होता म्हणतो, मी जेवलो नाही तीन दिवसापासून.
हॅलो, हा जना, मी पायल बोलते. इथं पोलीस स्टेशन मध्ये आली मी. हा, येते का? हा.
येऊ राहिला का?
हा.
आणि हे असे धंदे करायचे नाही आता त्याच्यानंतर. हा?
नाही.
नमस्कार मॅडम. हा बापरे, पायर आली तुम्ही, लयच अर्जंट सापडली हो.
आले का तुम्ही साहेब? सापडेल चाललेली होती म्हाताऱ्यांना.
कुठे गेलीस बाई मला सोडून?
म्हातारा नेलं होतं मला.
कोणत्या म्हाताऱ्यानं? तो आज्या ना?
नाही, ते दुसरंच म्हातारा होता, त्याने पैसेच लालूच देऊन.
कुठे भेटायला गेलते काय?
आज जा नाही तो कोर्ट मॅरेज करणार होता त्याच्या संग.
बाप मग
हा.
बाप मला सोडून काय बरं पैशाची जाऊ दे, आता नाही जाणार ना?
म्हाताऱ्याने लालूच दिली होती.
चला निघा आता, घरी जाऊन
आता नाही.
कुठे आहे ते म्हातारा आता?
गप्पा करा. गेला म्हातारा.
त्याला काढून दिलं.
बरं बरं, धन्यवाद मॅडम.
हा हो, घरी जाऊन गप्पा करा.
हा चालेल. अरे बाप, किती मी जेवलो नाही, काही नाही, जीव नाही लागला हा? तुझ्या.
काय लोक आहे, एक बाई सांभाळत येत नाही. काम धंदे केले तर पैसे येतील ना, पैसे असले तर बाया कशाला जातील म्हातारा आहे माग. याला काय कळत नाही काय नाही, नुसतं बाया लागत आहे प्रेम करायचं कोणा बी भांगारवाणी, आकली नाही काय नाही. गुलाबराव काय काय नाही, यांच्यापासून म्हातारे लोक बाया नाही तिथे काय झोपेल राहते, त्यांना कळत नाही का पैसा कसा कमवायचा, बायाला कसं सांभाळायचं, तेव्हा कुठं बाया राहतील. हा काय उठायचं सुटायचं, कोणा प्रेम करायचं कोणावर बी. आय चल निघ साईडला निघ, चल. याला ना याला दाखवते, त्याला काय कळा का मराठी याला.